मेली बाबूनी खाना खाया. या इकडे तुझं कमाड मोडते खाना खाया.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आदित्य कानसे, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे 17 तारीख आणि आज आहे निखिलदाचं द्वितीय प्रयोग क्रांती. तर Mi Kokani Nikhil आणि कलारंग production आयोजित क्रांती नाट्यप्रयोग. तर या नाट्यप्रयोगामध्ये तुम्हाला कोकणचे नमनगण, अजून गवळण आणि एक छोटीशी एक नाट्यकृती तुम्हाला यात पाहायला मिळेल. तर नाटकाची तयारी तर ऑलमोस्ट खूपच जोरात चाललेली आहे. निखिलदाच्या आपण प्रोफाईलवर खूपच व्हिडिओ वगैरे बघितले असाल आणि पहिल्या याच्यानंतरचा हा दुसरा नाट्यप्रयोग आहे आणि खरंच हा खूपच भारी असणार आहे. तर चला मित्रांनो, जास्तीत जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आत्ता आपण पोहोचलो मास्टर दीनानाथ मंगेशकर नाट्यगृहात आणि या साईडला आपला निखिलदाचा पोस्टर लागलेला आहे क्रांतीचा. Mi Kokani Nikhil आयोजित आणि कलारंग production आयोजित कोकणचे नमन. परत नंतर बघा, इकडं पूर्ण तुम्हाला बॅनरवर सगळं दिसतंय. नमन असणार आहे, गवळण, परत नंतर नाट्य, एक छोटी नाट्यकृती वगैरे असणार आहे. इकडे सगळे पोस्टरवर सगळ्यांची फोटो आहेत. इकडे निखिलदाचं, इकडे राधा आहे, असं सगळं. आता आतमध्ये गेल्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवेनच की कशा प्रकारे कोणाचा रोल काय असणार आहे. तर त्याचा एक छोटासा तुम्हाला एक नमुना दाखवेनच. तर ह्यासोबतच इकडे आपले मित्र उभे आहेत. इकडे सचिन दा, परत नंतर इकडे जितू आणि ही सगळी मित्रमंडळी असणार आहेत आपल्यासोबत. तर असं जाऊया आतमध्ये थोड्या वेळाने आणि आतमध्ये बघूया शो. तर मित्रांनो, या साईडला आपली आहे तिकीट, 11मध्ये भेटले, अगदी जवळच घेतले. आणि या साईडला आपला मित्र मिळालेला आहे महेश आणि इकडे मुंबईकर अक्की, बरोबर.
मुंबई की रक्की.
<laughs> महेशच्या खूप चांगल्या व्हिडिओ असतात, गावची रेसिपी वगैरे.
भावाचे पण चांगले व्हिडिओ सबस्क्राईब करा.
हां हा, रेसिपी वगैरेच्या व्हिडिओ तर खूप धमाल.
इंस्टाग्रामवर असतात.
आणि ट्रॅव्हलिंग वगैरेमध्ये तू खूपच आता मध्ये स्टॉप घेतलास तेवढाच, पण आता नव्याने सुरुवात करशील आम्हाला अशी आशा आहे. आणि मुंबईकर अक्की, ओके.
हां, मी कोकणचा मुंबईकर अक्की.
सो हां, तर दादाच्या पण कोकणातले व्हिडिओ असतात, नक्की जाऊन चॅनलला चेक करा.
कोकणातल्या ऑल व्हिडिओ असतात आणि प्लस माझ्या व्हिडिओ चॅनलवरती फनी व्हिडिओ पण, शॉर्ट फनी व्हिडिओ असतात, त्यासुद्धा बघा तुम्ही.
ओके ओके, चांगलं आहे, चांगलं. सो इकडे सगळी तयारी चाललेली आहे. इकडे निखिलदा आहे, इकडे आता भेटलाय, खदलवून टाका. इकडे सगळ्यांची अशी तयारी चाललेली आहे आणि थोड्याच वेळात आता नाटकाला सुरुवात वगैरे होणार आहे. सो तिकडे मेकअप चाललाय आणि हे कानसे ग्रुपचेच आहेत. मी सुद्धा कानसे, हे सगळे कानसं, आम्ही कानसे.
खरं तर कांशी ग्रुपने मला ह्या कलामंचामध्ये संधी दिली, त्यासाठी शतशः ऋणी आहे. गेले 25 वर्ष या मुंबईच्या रंगमंचावर ते कार्यक्रम करत असतात, वेगवेगळे उपक्रम असतात आणि त्यांच्यात आज मला संधी मिळाली. खरं तर कांशी सरांना सुद्धा मी शुभेच्छा म्हणजे धन्यवाद सांगतो. आणि वेगळा कॅरेक्टर आज बघायला भेटणार आहे. क्रांती एक समाज प्रबोधन होत आहे, नाट्य आहे आणि गवळण तुम्ही बघाल जबरदस्त असणार आहे. आता काही जास्त बोलत नाही, पण कार्यक्रम झाल्यावर तुम्हाला नक्की
देवा वंदन तुझ दारे हात जोडूनी, देवा वंदन तुझ दारे हात जोडूनी, आज या नादा लीन होऊनी.
बरोबर ना?
बरोबर बरोबर.
याला काय झालं?
गेलो वासाड्यानू, देवाने आम्हाला काल कामगिरी सांगितलं नाही, आत्ता सांगितलं नाही.
अरे
आता कुठं?
अरे तिथं फाट्यावर भेटलं.
तुला फाट्यावर भेटलं, मला इथं इथं येऊन जाऊन सांगितली.
अरे आम्हाला काल त्या वाटेवर भेटलं.
अरे तुला काय वाटेवर भेटलं असतील, मला आत्ता इथं भेटलं.
पण आम्हाला
सांगून दे बघ.
हो हो, वासाडा हा नसतो.
बोल चल.
अगं ए मावशे, कांदा पोळी खेळायला आले.
हा
होय बाजूला. आई, सीडीवर सीडी बत्तीस सीडी, सीडीवर सीडी बत्तीस सीडी, आमचं हे वाढतात बिडी आणि मी आला होते त्याला काडी.
हा बोल. राजकारणात मस्त लावशील काडी.
मावशे, हो मागं.
होय.
माझी कपिला चुकली राहणार, माझी कपिला चुकली राहणार. आमदार तिला शोधताय मी आणि तुझ्याकडे येताय मी. आमदार तिला शोधताय मी आणि तुझ्याकडे येताय मी. त्यात पाय भरला माझा देणार, कपिला चुकली राहणार, माझी कपिला चुकली राहणार.
आबा डोक्यावर आला सूर्य.
किती मला गोट्या काढते? दोन वेळा झाल्या.
तर मित्रांनो, आता निखिलदाचा गेटअप चाललेला आहे. साडीवरचं काहीतरी ॲक्टिंग असणार आहे निखिलदाची, तर त्या पद्धतीचा मेकअप चाललेला आहे निखिलदाचा. बाकीचे सवंगडी सगळे आहेत, त्यांचे सुद्धा मेकअप चालला आहे इकडे. <laughs> इकडे या काकांचा एक वेगळाच काहीतरी तुमचा असणार आहे ना, वेगळंच काहीतरी आहे तुमचं. <laughs> खूप मजा येणार, धमाल येणार आहे. तर आमच्या व्ह्युअर्सला जरा दाखव.
तुम्ही बघायला काय धमाल असते ती. आणि एवढं मात्र खरं, तुम्ही आता बघा, पण वाड्यावर जायचं नाही, या ट्रॅक्टर मध्ये बसून बघायचं. चला आता या माझ्या मागं मागं.
तर मित्रांनो, या साईडला आहे अमोलदा. अमोलदा, तुझ्याविषयी, तुझ्या या ॲक्टिंग विषयी तू काय सांगशील, तुझ्या या ॲक्ट बद्दल?
बरेचसे लांब केस वाढवले बघून आणि असा पेहराव बघून सगळ्यांना अंदाज लागलाच असेल की खलनायकी भूमिका करतोय.
<laughs>
तर हो, खलनायकी भूमिकाच करतोय आणि दरवर्षीप्रमाणे हटके पात्र आहे, कारण आतापर्यंत ऐतिहासिक नाट्यकृतींमध्ये बरीचशी पात्र गाजलीत आणि खूप छान झाले. सय्यद खान, जुल्फिकार खान, शाहिस्ते खान हे पात्र मी साकारली उदयभान. त्याच्यानंतर सामाजिक नाट्यकृतीमध्ये दुसऱ्यांदा खलनायक सापडतो, ज्याच्या आधी मी अबू टाकले विषयमध्ये केलं होतं दिलावर. त्याच्यानंतर आज करतोय क्रांतीमध्ये एक चाबूक सिंगची भूमिका करतोय. खूप विचित्र माणूस असा हा एक खलनायक आहे.
तर
आम्ही नाही जा, मी आता करतेच. उगवली शुक्रवारची चांदणी, उगवली शुक्रवारची.
हा हा रील बनवतोय मोबाईलवर आणि हा आमचा शिक्षक हा काय पुढील पिढीचं भविष्य करणार.
अरे मेल्या, हा? अरे तुझ्या मुर्दिया रील काढायला बोलवतोय.
ही बघा मावशी, बघा मुर्दा बोलली.
हा.
मेले बाबूने खाना खाया.
ये इकडे, तुझं कमाड मोडते थाना थाया.
इकडं भेटलेला आहे प्रथमेश दादा. प्रथमेश दादा मी एक रील टॅग केलेली माहिती आहे, तोच मी तो.
अरे.
<laughs> तर खूप मागे तुझे तो नाटक होता तो जबरदस्त. मला तुझी ॲक्टिंग तर खूपच आवडते आणि वहिनी आणि तुझी, अरे जबरदस्त खरंच यार. ते ते तर एक नंबर व्हिडिओ तुमचे असतात, मी तर आवर्जून बघतो. आणि पण लवकर लवकर ये लवकर, ॲटलिस्ट त्याच वहिनी करून टाका रे.
फक्त ती वहिनी कोण आहे ते मला माहिती नाही, वहिनी भेटली पाहिजे.
मस्त मस्त करतात ते, ॲक्टिंग पण भारी करतात आणि खरंच खूप भारी आहे. तर मित्रांनो वगनाट्य बघितलं, कोकणचं नमनसुद्धा खूप छानच होतं आणि त्यानंतरला होतं वगनाट्य. मी पण आलेलो आणि आजोबा पण आलेले. तर आजोबा तुम्हाला कसं वाटलं नाटक?
मस्त.
मस्त होता ना?
हे
निखिलाची एंट्री तर खतरनाक आहे.
नाट्य चालू ठेवण्याच्या पाठीमागचं कानसे ग्रुपतर्फे अभिनंदन.
हां, खरंच खूपच भारी नाटक होतं. खरंच तुम्ही सुद्धा येऊन बघा. आजकालची बरीच सारी मुलं जी आहेत ती मोबाईलच्या अधीन जातात, तर त्यांच्यासाठी खास करून हा नाटक आहे, नक्की पाहायला या. नेक्स्ट शो जेव्हा असेल तेव्हा तुम्हाला मी इंस्टाग्राम वगैरे नाही तर अशा सोशल मीडिया वेबसाईट आहेत माझ्या, तर त्यावर मी नक्कीच टाकेन. तर चला मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आताही टाटा बाय, परत भेटू अशाच कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये.